एक सारखो विचार करतो, जा माका ह्या कोडा पडला, त्या कोडा माका सुटता. कारण मी माझ्या वाड्यात असणाऱ्या लगीन झाल्या झिलग्यांचा विचार करतो. सगळ्या झिलग्या आपल्या बायले कित्या भितर, हा माका कोडा पडला. एक तरी आमच्या वाड्यात असो झिलगो हा की बायको समोर छाती फुगून पुढे जाणार नाही. बायको बघल्यान का त्याची मान खाली गेली, बायकोच्या मुठीत ठेवतो. पण मी आता त्याच्यातलं नाही हा. जरी त्या वाड्यात राहू नाही तरी सगळे झिलगे एका बाजू आणि मी एका बाजू. कारण आजही तो माझा दिवस आठवता माझ्या जीवनातून. लगीन करून झाला, बाय आले, आम्ही घरात येऊ. माझे मित्र मित्र होते ते माका म्हणाले, काय रे, लगीन केलं, चांगली बायल मिळाली, आमका काय देतलं नाही? तुमका काय व्हया, काय सांगशात तर देतोय. आणि असो आमचो दिवस ठरलो सांगल्याप्रमाणे. झाला सांच्या आम्ही सगळे एकत्र झाला, खाला पिला सगळा काय झाला व्यवस्थित. माका घरात येऊ उशीर झालो. ह्या सगळ्यांची गडबड जाऊ लागली. आता घराने जातलो कसा? आता घराने गेला तर बायलो म्हणतलो काय? माका विचारतो, तुझा रे काय? अरे सोड, मी आता तुमच्यासारखो होय. बायले घाबरा. अरे तुम्ही झिलग्यासारखे झिलगे आणि हाडलेल्या बाय माणसा घाबरता, मी घाबरणार नाही. तसंच घराजवळ इलो. घराजवळ इल्याबरोबर बायले साद घातले. बायले पदर खोवल्या आणि कमरेत दोन्ही हात ठेवल्या आणि माका विचारता, हुंय गेल्लाय? वताय खंय? एवढो वगत खंय वताय? हजार प्रश्न विचारले, एकाचं पण उत्तर दिलंय ना. सगळं ऐकायला घेतलं. थोडं विचार केलो, ह्या बायल माणसाक मी घरात हाडून अजून 8 दिस झाले ना, आणि ह्या जर हुंबऱ्यार उभ्या रावा, माका प्रश्न विचारू लागला तर माझ्या वाड्यातल्या झिलग्यांची गत माझी हो. माझ्यात त्यांच्यात फरक तो काय? मी तसो ऐकणार हो.
मी पण तो तेवढोच होतोय का माका इलो राग आणि वडी बरोबर या तिला तोंडात मारून जा पडला ता कोणात जाऊन पडला. मी आपण तितको आडणी लायलं, घरात निजान दिलं. सकाळी उठलोय आणि जाऊन बघतोय ह्या आपला कोणात बसा करून रडता. त्याका सांगलोय, अब लक्षात ठेव, ही नुसती माझी सुरुवात. हा ही सुरुवात. ह्याच्या पुढे जर माका कधी प्रश्न करशी, माका विरोध करशी, पण तो कोणा दांडको ठेवलोय त्यांना कबुडा मोडतलोय. ह्या बायल माणसानं बघल्यांनी माझ्या पायावर घालून घेतल्या. माका सांगाक लागला, आता मेलय तरी तुमच्या पायावर आणि जगलय तरी तुमच्या पायावर, तुमका सोडून ह्याच्या पुढे मी खुय्यर जाऊचे ना. हेका म्हणत समजला. भागोजी म्हणजे सामान्य न नावाप्रमाणेच असं. असा म्हटल्यानंतर मी पण तितकंच हुशार. आता या बायल माणसाक जरा धडो शिकू गयो, आपल्या बाबतीत एका पुरुषाचा पाणी दाखवू गया. काय केलं, बाहेरची सगळी कामं त्या का दिलं आणि घरातली कामं मी या करतो. चार बायल माणसांका पण कळा व्हाया, शिलगो बाहेर गेल्यानंतर किती राब राब राबता, रक्ताचा पाणी करून पैसो घरात हाडता. या बायल माणसाक कळाक नको म्हणून त्याका सांगलोय, आजपासून मी घरची कामं करतलोय, तू भायली कामं करायची. आणि घरातला असा सगळा काय मी काम करतोय. आता बायले सांगल्याप्रमाणे सगळी कामं केलं, काही एक कमी नाही. आता तीन जाय दिली समजला, अजून का बाहेर गेली नाही. आता असाच करतोय, दारबीर लायतोय, थोडा वेळ इथं झोपतोय, बाहेर गेला काय मग आता बघतोय.
दार बंद. बागल्याच्या घराचा दार बंद. आणि त्या पण कातळ यांका कितक्यांदा सांगलंय, वाटेवरचा घर असावं, येता जाताना पटकन कोणतरी साथ घालतो.
आपल्या घराचा दार सदान कदा उघडा वया कळणार नाही या बापिया. कातारी एक दाराची कडणी लावून घरात करता काय? आणि भागला आपली बायल लोकांच्या कामाधंद्यासून येऊचो येळ झालो असा ह्या माहिती असान सुद्धा हे बाप्यो करता काय घरात? त्या सांगावचा नाही. सकाळी सकाळी जर बऱ्यापैकी गिरायक गावात ना सोडूचे नाही, टिकली करतले आणि टकली दामून देतली. हो बघताय साथ घालून. भागवचे हा भागाचे दार उघडा.
पुढे अरे कोणतरी जीव देव केला तर खडफडा देणार नाही टकली ठेवली. आणि बाय माणूस मला एक बघत आला.
भागवजी दार उघडा, भागलायला असा.
तुलासा वाटता, तुलासा वाटता.
काय काढला? दिंडी काढला घरात, दिंडी काढला.
दिंडी नाही एका दिंडी म्हणतो गेली घेतो त्याला मी आपलं भावलं धरलोय. हो
मजा करतात जीवाची घरात कडणी लाव.
नाही
कोण गावलेला सकाळी सकाळी?
कोणी अजून कोण गावात नाही.
कोणी सांगल्या?
काय
कोणी सांगल्या तुमच्यान घालून
काय का काय तुमच्या मी आपला त्यांच्या ठेक्याला पण आता लागलो.
दार बंद कित्या घराचा? दार बंद कित्या घराचा माझ्या?
हळू बोलू. दार बंद कित्या म्हणजे दार जर उघड्या ठेवले तरी चालतं, कुत्री येतात मग कुत्रे.
कुत्रे भागल्याच्या घरात कुत्रे असे कसे येतील?
होय
आता अशा आवाटात जितके कुत्रे लंगाडतात ना तेडेले तेडेले तरी चलतं, त्या सगळ्या कुत्र्यांचे टोकले भागल्यान मोडून घातले ना, तरी सुद्धा घरात कुत्रे येतात.
माका सांग, कुत्र्यांचे डोकले मोडलं पण कोडली अजून हसत ना.
हा ती घरात येत
कोंडले सुद्धा येतात.
हा
कुत्रे नसले काय कोंडले येतात.
म्हणून दार बंद ठेवला.
होय होय.
याच्या पुढे कातारेडीक माझ्या घराचं दार बंद असता नाही.
नाही तुझं बरोबर.
वाटेवरचा करा कळणार नाही.
होय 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 होय. नाही.
काय केलं सकाळपासून?
काय केलं?
सकाळपासून मी गेल्यापासून काय केलं घरात?
भांडी घातले, कपडे धुतले, लुगडी धुतले, सगळं झाडू मारले, पत्र सगळं केले, जेवण सुद्धा केलंय.
काय सांगतास काय?
होय तो.
काय जेवण केलास?
काय जेवण केलंय?
हा
कांदो चिरलोय.
काय चिरलास?
कांदो
चरचार म्हणजे
जरा जरा असं चिरलोय. मिरची काप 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 कापलोय आणि जैच्या थंय टाक फोडणी दिलोय.
हा फोडणी दिलास? कांदो चिरल्यानी, मिरची चिरल्यानी आणि फोडणी दिल्यानी म्हणजे बऱ्यापैकी काहीतरी केलेला दिसता.
होय.
काय केलास हो? काय केलास? पिठी. लोकांचा कामधंदा करून जीव टाकून घरात येतलो आणि तुम्ही पिटी करून राहिलास. तुमका माहिती आहे माका पिटी चालणार नाही. ती पिटीचा तो कितको त्रास होता
खराब तू पिठी घालत का रातभर? तू काय झोप नाही, माकाय झोप नाही, माका ठाऊक.
माहिती आहे मा.
होय होय, किती त्रास होता रातभर.
तरी सुद्धा पिटी केलास. काय करू काय झालं तुमका?
त्यार माका जमणार नाही ना.
काय आता?
बोलली पोट दुखता माझा.
काय आता? पीठ चढावता
चढावता, त्याच्यामुळे माका जमत नाही. मी
देवा शपथ गाठमुट कंटाळली तुमच्या नको असं घरात जीव चालू.
हा
मी आज म्हणा तुमच्यावर दिवस काढतोय, दुसरा तिसरा असता तर कधीच मायरा गेला असता.
काय होताला काय नाही, तुका काय नाही, तुका काय नाही.
काय काय तेव्हा मोठा मोठा सांगले नाही यांच्या पुढाऱ्यांनी, भागोजीचा असा मोठा, भागोजीचा तसा मोठा. लगीन करून घरात दिलंय आणि बघताय तर भागोजीचा कायच मोठा नाही. कसला संसार करतला ते कसला काय काय
पण हो भागल्या त्यांनी सांगले, पण माझ्यावर किती रागावतो.
हो मोठा मोठा सांगले नाही घराचा.
मी काय सांगलो? होय तर होता तसा.
या दोन पाक्याचा भागोजीचा घर, पुढल्या पाक्या भागोजीन खै खै करायला लावल्या ना, पाटल्या पाक्या भागोजीचा गळगळता, आता भागोजीकाच माहिती नाही.
नाही नाही, हरियाली उडाला पण सगळा होता तसा.
आणि काय हो, मी या घरातून बाहेर पडून गेल्यावर सकाळी आवाटात गेलास ना? चवाटार गेलास ना? खरा सांगतास?
खरं.
आता येताना माका वासंती गावलेला आवडतातला वासंती काय सांगत होता?
हा काय आला? काय ता मी त्याच्यावर गावतो काय नाही.
काय त्या हो आवडतात गजाली सांगतात मोठे मोठे. हो अयो बेरा, अयो बेरा माहिती होता.
कसल्यो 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 मारतात ना लोक काय म्हणतील मारलं तर?
काय काच विचारतोय तुमका.
काय
आवडतात लोकांका काय सांगतास?
काय सांगलं?
कोडा पडला तुमका? होय, प्रश्न सुटला नाही तुमचो. आवाटातले झिलगे आपल्या बायलांका इतके भीतत किती आहे ह्यो यांका प्रश्न पडलो. बायल कशी वई मुठीत वई. माझी बायल बघा येऊन बघा, माझ्या घराकडे बघा, बघल्यांका थरथर थरथर कापता. आवाटात सांगतास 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 सांगतास.
नाही नाही, आता आता काय सांगायचं? आता काय सांगायचं?
देवा शपथ कंटाळलंय, नको असो घरात जीव झालो. आता काय करू? किती दिवसासाठी बसला?
आता येतो मी. काय करू?
माहिती नाही.
काय
बायल रोज कामाधंद्यासून इल्यावर काय करता माहिती आहे मा?
सेवा करू. होय होय होय. शेजारी नाही नाही, दरवाजात बघूया कोण काय कोण नाही, कोण नाही.
काय वाकान किती बघतास कोण येता? काय बघीन शेजारीच्या घरात असा बाहेर वाकान बघते, लाज वाटता.
नाही नाही, लाज कसली? बायकोची सेवा करू लाज कसली? बायको तर कोणी पण काम करू का? बायको म्हणजे काय?
मरणाचा गरम होता बाहेर, चला बेगीन. बाहेर उभे राहा. उभे राहा.
काय झालं?
काय करता?
वारा घालतोय,
कोणा कोणा घालतास?
वारा घालतो तुका.
माका घालतास?
हो.
घालतास माका, पण जाता तुमचे.
हा, कसं काय?
मजा करतास जीवाची.
मजा कसली? माझं माझी मजा होता.
माझो नको माका तू
माझा हात नको झालो जीवा.
मरण देतो वारो पाय फुटतो देवाच्या इल्याचो भुईमुग काढूक गेलेलो आहे.
तो
हो, निवरात नुसतं तापलंय, काय असून आग येता नुसती फुटत पाणी.
आणि तुकाच केलंय.
हो, चला बेगीन.
ठेको लावला त्यांच्यावर. ते वाजवतो, त्यांना काही काम नाही, त्याच्यावर यांनी आपला ठेको लावला नाही, मजा करतो जीवाची. तुम्हाला ते पाहिजे व्हायचं. होय बरं, मांडी घातला सो जीवाची मजा करता हो? लोकांच्या शेतात राब राब राबान जीव टाकून घरात यावं मागे समाज त्याला काय असतात? लाज वाटत होय मला बापिया. आता सकाळी आवटात जावा आणि आवटातल्या सगळ्यांका झिलग्याक गोळा करा आणि सांगा बाईल कशी वई, सकाळ संध्याकाळ पेट काढणारी वई.
काय
बरोबर मोठेपणा करतो आवटात जाऊ.
काय तू काय पाटला जरा काटे खाता.
हो.
कोकलो.
बोको.
हो, काटे खाता.
बोक्या किती विचारेन मी?
तू विचारू तो खंय गेलो म्हणा पाटल्या काटे खाता.
तुमच्या माझ्याशिवाय आणखी घरात कोण नाही हा? दत्त.
दत्तो कोण?
दत्त.
हा दत्तो.
हा.
दत्तो.
तुमचो माझो झील दत्तो खंय गेलो?
सकाळीच गेलो.
सकाळीच गेलो?
हो.
म्हणजे सकाळपासून पोर माझो घरात नाही असा.
तू जेव्हा बाहेरपणाने गेलो तेव्हा गेलो. माका सांगायला मी खंय जाते तर आयच सांगलो, पण माका त्यांना सांगा.
तुमका विचार केला ना पोर आपलं घरात नाही असा आणि तुम्ही दाराची कंडी लावून घरात मजा करता, टिकली करता.
काय?
मग
काय मी काय विचारतो औषधाची औषधाची तुमका विचार सध्या
हो.
अंगावर येता. खंय गेलो तर माका ठाव ना, एक सांगा की जाते सांगले.
अन गावाचा नाही, अन गावाचा नाही तुमका, तुमका नाही कोणाक.
हा? किती भात केले तो खाऊन घेऊया.
पिटीयेत पाणी घाला आणि पातळ करा आणि पुन्हा गरम करा. शिरा मारायच्या पिटीयेवर.
आणि आता भूक लागली.
पोर माझ्या घरात नाही असा आणि पिटियाचा मोठे मला सांगतास.
सकाळपासून माझा पोर घरात नाही असा आणि या बापया काळजी नाही.
आता अगो माका खंयचे माकडा तुका सांगात गेलो खंय तो सगळं आता उभी रावलंय मी. आता काय करता खंय गेलो?
चला माझ्या बरोबर चला.
होय.
आवाटात खंय आसा थंयसून ताका शोधून हाडू गयो.
असा म्हणतो.
पोर घरात इल्याशिवाय घरातली चूल पेटायची नाही सांगा देत.
काय सांगतो काय हो?
चला माझ्या बरोबर.
चल येतोय.
चला.
चल.
एकसारखा विचार करतोय. स्वतःच्या स्वस्थानाचा त्याग केला आणि या एकांतवासात राजा शूरमणीचं आगमन आणि या एकांतवासात येण्याचं एक ध्येय, मध्यरात्री पडलेलं स्वप्न. आमच्या स्वप्नात एक सुंदर स्त्री यावी, संकटाची जाणीव करून देऊ लागली आणि म्हणून आम्ही विचार केला, स्वप्न खरं असेल तर एका स्त्रीचं जीवन कुठेतरी धोक्यात आहे. शोध घेतोय पण अजूनही
हो, लात्री क्रिकेट ग्रुप कुडाळ यांच्याकडून बहुमूल्य 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. लात्री क्रिकेट ग्रुप कुडाळ यांचे आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदानं स्वीकार.
आश्चर्य. मार्गक्रमण करत असताना अनोळखी व्यक्ती कोण? आपण आपला परिचय?
महाकाल शिवाच्या देहाला संज्ञा.
महाकाल.
आज राणा माझी चौकशी आपण करता, आपला परिचय?
क्षात्र कुलात ज्याचा जन्म झाला, उज्जैनी नरेश राजा शूरमणी आपल्या समोर उभा आहे. महाकाळ,
समाधान वाटलं.
पण या आपल्या वागण्यानं आम्हाला आश्चर्य वाटतंय. समोर आलेली व्यक्ती क्रूरतेनं उभी राहावी, पण ज्यावेळी आम्ही आमचा परिचय करून दिला, आम्ही आमचं नाव सांगितलं, त्यावेळी क्रूरता दूर होऊन केवळ आत्मीयतेनं आमच्याकडे पाहू लागलात.
नक्कीच.
याच्या मुळाशी कारण?
कारण ज्या व्यक्तीच्या शोधार्थ मी मार्गाक्रमित होतो, आता तीच व्यक्ती प्रत्यक्षानं माझ्या नेत्रासमोर.
माझ्या शोधात, माझ्या शोध घेण्याचं कारण?
होय, अभिजीत नक्षत्र.
महाकाळ,
ज्या अभिजीत नक्षत्र राजे तुमचा जन्म झाला, हे एकमेव कारण तुमचा शोध घेणं होय.
राजा शूरमणी याचा जन्म अभिजित नक्षत्रावर झालाय खरंय, पण आम्हाला अनोळखी व्यक्ती नेमकी आमच्या जन्मरहस्याबद्दल माहिती आणि भेट घेण्यामागचं कारण म्हणजे अभिजित नक्षत्र.
होय,
म्हणजे नेमका हेतू तरी काय आपला?
ज्या अभिजीत नक्षत्रावर हे क्षत्रिय रक्त या विश्वात जन्माला आलं, त्या क्षत्रियाचा सहकार्य आज या महाकाळाला अपेक्षित आहे.
महाकाळ एक माणूस म्हणून मी जन्माला आलोय आणि माणसाचा खरा माणुसकीचा धर्म एकच सांगून जातोय की एकमेकाला सहाय्य करावं आणि म्हणून आम्ही आजपर्यंत सहाय्यही केलं अनेकांना. आणि जर आमच्या सहकार्याची गरज आपल्याला असेल, नक्की सहकार्य मिळेल. काय हवंय आपल्याला आमच्याकडून?
राधे, या मृत्यूलोकात हिमगिरी बसलेला.